त्याप्रमाणे घेतले जात आहे आमची तुमची कुणी अपेक्षा आहे म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुठून मत मालेलं त्यांना भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला कुणी ट्रेनिंग करीत नाही मराठा मध्यंतरी मुंबईत घेऊन गेले मोर्चा मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांसाठी दिलं झालं म्हणून हो काय झालं आता देशाला नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते ना केलं मी तुम्हाला आम्ही नाही त्याच्या अगोदरच मी ज्याला येत होते ना जराजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच दाखवून दिले आम्ही इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते महत्वाचे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेब सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोलीन मी काय बोलायचे ते वेलक तुम्ही अशी काही मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्षण बोलूदाल त्यांच्याशी बरोबर काल तुम्ही एक नशिंदाने भेटूला नंतर जरेगे पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका माझा तो दौरा आहे शिंदे जालनाला जायला पण ते कुडियापासून तुळजापूरला सोलापूर पश्चिम मराठवा दौरा चालू उदय मुका वेचलो तुळजापूरला उद्या संध्याकाळी उदय संध्याकाळी जायचा तुळजापूर मध्ये ते बरं जरा फोन दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं कुठलीच अडचण सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठलंही सरकार पण तुम्ही आमच्या मराठा समाजा बरोबर बरोबर राहो आणि ठामपणान राहो आमची एवढीच आमची पन्नास टक्केच्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घटने याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये माहिती आहे ना त्यांनीच केलेलं आहे कारण बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे काय नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही हे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं बुसणार आणि घोषणामध्ये बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवत किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना होणार असं त्यांना वाटत वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो काढू आपण आजपर्यंत काय झालं आमचं एवढं मला जर समजा तुम्ही तर बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा आ... थांबवा मी सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलू शेवटचा शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे सांगतोय तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू नाही नाही मला त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं लक्ष